मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. रस्त्यामध्ये जागोजागी त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. अंकुशनगर येथे समर्थ सहकारी साखर कारखान्याच्या समोर माजी मंत्री राजेश टोपे देखील त्यांच्या स्वागतासाठी थांबलेले आहेत. टोपे साहेब, तुम्ही आलेला आहे स्वागताला, काय तुमच्या त्यांना शुभेच्छा असतील?
नाही, कसं आहे, सगळा समाज माझ्या कारखान्याच्या समोरून जात असताना मी माझ्या समाजाच्या दृष्टिकोनातून माझी भावना व्यक्त करणं, त्यांच्या प्रती आस्था दाखवणं हे माझं कर्तव्य आणि जबाबदारीचा भाग आहे. आणि त्यांच्यासाठी आज मनोज जरांगे पाटलांचा जो लढा आहे त्यांच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे.
काय वाटतं त्यांचं आता 7 महिने, जरांगे पाटील म्हणतात 7 महिन्यांची मुदत दिली तरी मागण्या मान्य नाही झाल्या आणि आता आज शेवट त्यांना मुंबईच्या दिशेने निघावं लागलं.
मला वाटतं जे सरकारने त्यांना आश्वासन दिलेलं आहे तर ते आश्वासन पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत, हीच अपेक्षा.
त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे तुमचा?
मला असं वाटतं मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे, एवढाच विषय.
हे होते राजेश टोपे साहेब. मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी ते त्यांच्या कारखान्याच्या समोर जातीनं उपस्थित आहेत. कॅमेरामन आदर्श कटके, नितीन पाटणकर, saam TV news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.